Hello friends, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत एक पारंपरिक रेसिपी शेअर करणार आहे आणि त्या रेसिपीचं नाव आहे साज्याच्या पोळ्या. तर ही रेसिपी म्हणजे जिथे गाव वगैरे असतात ना, गावामध्ये ही रेसिपी जास्त बनवली जाते आणि मी पण गावामध्येच खाल्लेली आहे. जशी की माझी आई गावातली असल्यामुळे माझी आई घरी पण बनवायची. तर ही ना म्हणजे झटपट बनते. जसं आपण पुरणाची पोळी बनवतो तर त्याला डाळ लागते, कुकरमध्ये वगैरे आपण मांडतो, बारीक करा. तर इथे एवढे काही झंझट नाही, हे रव्यापासून बनते. स्वतःच ही रेसिपी हेल्दी आहे कारण इथे मैदा किंवा साखरेचा वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळे ही हेल्दी आहे. तर आज ही रेसिपी शेअर करणार आहे. तशी पण इवांशीला लागली आहे भूक, तर आता सध्या तिला मी दूध दिलेलं आहे, दुधाची बॉटल. तर थोडा वेळ तर ती थांबून जाईल, तोपर्यंत माझ्या ह्या पोळ्या पण बनवून होऊन जाईल. तर चला आज तुमच्यासोबत याची रेसिपी शेअर करते आणि मग बेबीला पण चारून देईल. तर चला,
तर इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, एक कटोरी घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं आहे त्या हिशोबाने गव्हाचं पीठ घ्यायचं. त्यानंतर थोडं इथे मीठ टाकलेलं आणि आता पाणी टाकून आपण कणिक मळून घेऊया. तर जसं आपण डेली चपातीसाठी कणिक मळतो तशाच प्रकारे करायची आहे, फक्त थोडी सैल करायची आहे आणि अशी एकदम मऊ आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. म्हणजे जी sajhachi poli तयार होईल ना, तर वरची जी पाती राहील ते एकदम नरम नरम वाटेल खायला. तर जसं आपण पुरणाच्या पोळीसाठी कसं एकदम सॉफ्ट अशी कणिक मळतो, सेम तशा प्रकारे आपण याला मळून घेऊया. तर इथे मी एक चम्मच तूप टाकलेलं. जर तुम्हाला वाटलं कणिक जर तुमची थोडी जाडसर असेल तर हे चाळून पण घेऊ शकता तुम्ही. तर मी आधीच हे सर्व चाळून ठेवलेलं होतं, तर मी डायरेक्ट घेतलेलं. तर आता हे छान सॉफ्ट मळून झालेली आहे. याला थोड्या वेळासाठी मी झाकून ठेवते. तोपर्यंत आपण आता आतमधलं सारण बनवून घेऊया. तर इथे मी एक कटोरी रवा घेतलेला आहे आणि इथे 2 चम्मच साजूक तूप टाकेल. हा रवा जो आहे हा ना तुम्ही बारीक किंवा थोडा मोठा असेल तरी चालेल. आता हे ना एकदम कमी फ्लेमवरती मी भाजून घेणार आहे. विदर्भामध्ये हीच जी पोळी आहे ही थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली जाते. जसं आता इथे मी कसं रवा भाजत आहे तर तिथे रवा वगैरे असं काही भाजला जात नाही, डायरेक्ट गुळाच्या पाण्यामध्ये रवा टाकला जातो. तर मी ही विदर्भाच्या बाहेर जशा प्रकारे बनवली जाते तशा पद्धतीने बनवत आहे. तर इथे रवा छान भाजून घेतलेला आहे. तर हे बघा अशा प्रकारे रवा तयार झालेला आहे. आता इथे मी घेत आहे गूळ. तर इथे एक कटोरीपेक्षा थोडा कमी गूळ घेतलेला. तर तुम्हाला किती गोड पाहिजे त्या हिशोबाने तुम्हाला गूळ घ्यायचा आहे आणि सेम तेवढंच मी पाणी घेतलेलं आहे. तर आता हे गूळ जे आहे जोपर्यंत छान विरघळत नाही तोपर्यंत हे पकू द्यायचे, याचा पाक वगैरे आपल्याला तयार नाही करायचा आहे. विदर्भामध्ये काय केलं जातं ना, गुळाच्या पाण्यामध्ये आता हे गुळाचं पाणी आहे ना, या गुळाच्या पाण्यामध्ये डायरेक्ट रवा टाकला जातो आणि मिक्स केलं जाते.
तिकडे रवा भाजला वगैरे जात नाही. तर इथे आता मी काय केलं, जे गुळाचं पाणी होतं ते रव्यामध्ये टाकून दिलेलं आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. रवा छान सॉफ्ट झाला पाहिजे इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाण्याची किंवा गुळाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने पण घेऊ शकता. आणि मेन म्हणजे काय असते ना, रवा एकतर बारीक पण असतो आणि एक ठोकर रवा असतो. तर जो ठोकर रवा असतो त्याला थोडा ना पाणी याचं जास्त लागते. आता माझ्याकडे जो आहे रवा हा एकदम बारीक असल्यामुळे एवढ्या पाण्यामध्ये हे बघा एकदम छान होऊन गेलेलं आहे. तर आता कमी फ्लेमवरती आपण हे थोडं ना पकू देऊया.
येऊ अगं चल ना बिट्टी, मिकी पिली मग. अगं मिकी पी ना गं सोनी. हे बटर घे, चला घे लवकर, मग आपण जाऊया. घे मग, घे मग सोना. ये ये हो, चल घे लवकर घे. नाही प्यायचं आहे तुला, भूक लागली होती ना. आ आ. चला.
तर इथे छान आता रवा फुललेला आहे, हे बघा. तर अशा प्रकारे आपल्याला सॉफ्ट असा रवा पाहिजे. तर आता गॅसची फ्लेम मी बंद करून घेईल. तुम्हाला जर आवश्यकता पडली तर परत तुम्ही गुळाचं पाणी टाकू शकता. तर हे बघा अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. याला ना थोडं थंड होऊ देऊ. आता इथे मी टाकत आहे विलायचीचा पावडर अर्धा चम्मच आणि इथे टाकत आहे जायफळ. हे सर्व जिन्नस आता मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. तेच पुरणपोळी बनवायसाठी जे आपण पुरण बनवतो त्याला खूप वेळ लागते. दिसायला हे बघा सेम तसंच दिसत आहे, खायला याचा टेस्ट थोडा वेगळा वाटतो पण छानच वाटते फ्रेंड्स. तर मिश्रण आता थंड झालेलं आहे. याला थोडं ना सॉफ्ट करून घेते, म्हणजे आपल्या ज्या पोळ्या बनेल ना एकदम परफेक्ट बनेल, कुठून क्रॅक वगैरे होणार नाही. तर अशा प्रकारे थोडं सॉफ्ट करून घेते. तर रव्याच्या पिठाचे आपण आता गोळे बनवून घेऊया. तर सेम गोळे बनवून घेऊया सर्व याचे. तर ही रेसिपी गावामध्ये ना जसं कोणी पाहुणे वगैरे आले ना तर तेव्हा बनवली जाते. विदर्भामध्ये sajhachi poli हे एकदम पातळ लाटली नाही जात, थोडी ना अशी मोठी ठेवतात आणि स्टफिंग भरपूर असते. आतमध्ये स्टफिंग भरपूर भरतात. गव्हाच्या पिठाची जी पाती असते ना ती एकदम छोटी असते आणि विदर्भाच्या बाहेर जी sajhachi poli बनवली जाते ते एकदम पातळ बनवली जाते. तर मी आज जी रेसिपी बनवत आहे विदर्भाच्या बाहेरचीच बनवत आहे, तर तिकडे कशी बनवली जाते ते सांगते. आपण जसे रव्याचे गोले बनवून घेतले सेम आता आपण गव्हाच्या पिठाचे पण बनवून घेऊया. तर स्टफिंगचे 5 गोळे तयार झाले आहेत, तसेच मी गव्हाच्या पिठाचे पण 5 गोळे बनवून घेईल आणि स्टफिंग भरून घेऊया. तर अशा प्रकारे 5-5 तयार झालेले आहेत. तर आपल्या 5 चपात्या तयार होईल. तर आता यामध्ये आपण स्टफिंग भरूया. तर गव्हाचं पीठ थोडं मी ड्रायवाला लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे कटोरी करून घ्यायची. आपली चपाती जी आहे छान फुलावी यासाठी काय करायचं ना, या पातीवरती थोडंसं ड्राय कणिक टाकून द्यायचं आणि आता स्टफिंग भरायचं, म्हणजे जी चपाती आहे ती छान फुलेल आणि वरून पण थोडंसं गव्हाचं पीठ टाकू शकता तुम्ही, त्यामुळे छान दोन्ही साईडने मस्त फुलते. तर अशा प्रकारे छान स्टफिंग भरून घ्यायची. स्टफिंग जे आहे ते बाहेर निघायला नको यासाठी ना वरून छान बंद करून घ्यायचं. तर हे बघा अशा प्रकारे छान मी आता इथनं बंद करून घेईल. खूप जास्त एक्स्ट्रा कणिक वरती आले असेल तर ते तुम्ही काढून ठेवू शकता, पण इथे एक्स्ट्रा जास्त काही कणिक नव्हती तर त्यामुळे मी तिथेच मिक्स करून घेतली. तर अशा प्रकारे सर्व आपण बनवून घेतलेलं. तर आता याला आपण लाटून घेऊया. तर थोडंसं मी सुकं कणिक घेतलेलं आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. लाटण्याच्या आधी असं फ्लॅट करून घ्यायचं म्हणजे लाटायला तुम्हाला इझी जाईल आणि जे सारण आहे ते सर्वत्र छान फैलून जाईल. तर एकदम हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, जास्त खूप जोर देऊन नाही लाटायचं आहे, नाहीतर स्टफिंग बाहेर निघू शकते. आणि छान पातळ लाटून घ्यायची. विदर्भामध्ये इतकी पातळ नाही लाटली जात, ती थोडी ना जाडसरच ठेवली जाते, म्हणजे खाताना नुसतं स्टफिंग जास्त तोंडामध्ये येतं. तर हे बघा अशा प्रकारे मी लाटून घेतलेलं आहे. तवा गरम झालेला आहे. तर गॅसची फ्लेम सध्या कमीच ठेवलेली आहे. एक साईड कमी फ्लेमवरती आपल्याला पकू द्यायचं आहे आणि हलकी पकली की मग आता गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. आता छान आधी पकू द्यायचं, त्यानंतर वरून तूप टाकूया. तर हे बघा छान अशी फुलत आहे. लगेच जर तूप वगैरे टाकलं तर मग ते फुटून जातं, म्हणून मी आधी छान पकू देते आणि मग नंतर तूप टाकते. तर एक साईड छान पकलेलं आहे आणि आता दुसऱ्या साईडने पण छान पकू देणार. हे बघा मस्त अशी आपली चपाती टम्म फुगलेली आहे आणि वरून टाकत आहे मी साजूक तूप. तर याच्यासाठी तुम्हाला कितपत गोड पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही गुळाचं प्रमाण घेऊ शकता. तर माझी आता ही जी चपाती होणार आहे ही खूप जास्त गोड नाही आहे, मीडियम आहे. तर दोन्ही साईडनी छान मी तूप लावून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडनी छान पकलेली आहे. तर हे बघा आपली मस्त अशी पोळी तयार झालेली आहे. तुम्ही मुलांना डब्यावरती पण देऊ शकता किंवा मुलांना जर असं गोड काही खायला आवडत असेल तर अशा वेळेससुद्धा तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. हेल्दी आहे आणि झटपट बनते. वरून मी पिस्त्याचे काप टाकलेले आहे. तर मस्त अशी मऊ लुसलुशीत आपली sajhachi poli तयार झालेली आहे. तर बघूनच मस्त खायची इच्छा होत आहे थंडीमध्ये गरम गरम. स्पेशली आज ही रेसिपी मी बेबीसाठीच बनवल्यासारखी बनवली, कारण तिला भूक लागली होती. तर मी विचारच करत होते की आज रेसिपीमध्ये काय बनवायचं. मग एकदम माझ्या माइंडमध्ये आलं, तर मी विचार केला की चल बेबीला पण होऊन जाईल, हेल्दी पण रेसिपी आहे, तर आज आपण हीच रेसिपी शेअर करायची. तर मस्त अशी आपली sajhachi poli तयार झालेली आहे आणि बघा आतमध्ये मस्त स्टफिंग आतमध्ये छान अशी फुललेली आहे आणि चपातीला पूर्ण स्टफिंग लागलेली आहे.
हे तुम्ही तुपासोबत खाऊ शकता. जसं आपण कशी पुरणाची पोळी तुपासोबत खातो सेम तशाच प्रकारे.
तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.